दोन्ही बघ. समोर बघू शकता दुसरा एक चांगल्या साईजचा barramundi जिताडा. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेत ते म्हणजे 3 आणि आम्ही आलो ते पुन्हा एकदा पिंट्यादाच्या वाहनावर. मित्रांनो, वाहण्याची मच्छी तर तुम्हाला माहीत असते, पण आत्ता आलेला तरी सकाळी आलेलो आहोत. बॅटरीवरच आपल्याला व्हिडिओ शूट करायला लागेल. तरी सोबत माझ्या हर्षल आहे, पिंट्यादा येईल. पिंट्यादा आलाय ना अद्याप, रस्त्यात चालतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर माझ्यासोबत वाहण्यावर.
किती एक तुम्हाला हे करायचं.
फायनली मित्रांनो, आता होडीत बसलेलो आहे आणि चाललोय ते म्हणजे वाहण्यावर. आता बघूया मच्छी किती आहे. मच्छी 100%, कारण वाणा आहे, वाण्याची मच्छी तुम्हाला माहितीच आहे. सोबत कुम्यादा आणि पिंट्यादा आहे आपला.
आता डोल आता डोल उकलतलं.
आता पहिला आपला माहिती आहे, पहिला आता जाणार आहोत तो डोल उकवायला, नंतर मग वाण्यावर जाणार आहोत. आता डोलीला काय मच्छी पडते ते तुम्हाला दिसेलच थोड्या वेळात.
मिटाला बघा, तुम्हाला व्हिडिओ करायचा चालू.
कोलब्यांचा आवाज बघू शकता मित्रांनो. कोलबे आहेत जरा मोठे जाणते.
काल जाम पडले, काल उपवास ना. एवढं दम आहे ना, तेवढा भरायला लागतं. भाकर आहे हो.
मच्छी बघा आता
जाऊला गेलो तर. मुलं असेल.
मित्रांनो मच्छी बघू शकता, भरपूर कोलंबी पडलेली आहे. बऱ्याच पडल्या
घाण आली पाहिजे.
हा.
घाण आहे,
घाण येतच असेल ना पालाशी?
घाण येते, झाडं जाम झाली ना पूर्ण दोर लागतात.
घाण येतं.
तसं काय सामानानंतर भेटत ना, मोठा उदा नसला ना पाणी होतं मारणाचा, मग मावरा नाही भेटत जास्त.
हां,
म्हणून कमी पाण्यात कसा मावरा चांगला भेटणार. पट्टची संपली सगळी मच्छी, मग डोलीची काय आले थोडी.
मच्छी मच्छी बघू शकता. माकोल पण माकली पण पडलेली आहे. मच्छी बघू शकता.
हलवतो.
माकोला आहे का?
माकोल हा दोन आहेत वाटतं.
तुम्ही दाखव.
तुझे फोटो येईल तुझ्या इकडे.
जिवंत माकोल चिपकते बा आता. दुसरा इकडं हा बा बाहेर झाला.
ओढून टाक, ओढून तिकडे अक्षय तिकडे दाखवून टाक.
कोलंबी बघू शकता, बरीच पडली बोलली.
तुम्ही पिशवीत काढ बाहेर टाक.
मोनेर टाक, मोनेर तो बाहेर पकड.
फायनल मित्रांनो डोल उकून झालेले आहे आणि डोलीला मच्छी बघू शकता किती कोलंबी पडलेली आहे, माकला पडलेले आहेत. आता चाललोय ते म्हणजे वाण्यावर. आता वाण्यावर बघूया किती मच्छी आहे ते. तुम्ही आता काय मच्छी भेटेल का आपल्याला?
भेटल.
100% ना?
कोलबी भेटते चांगली. कोलबी खूपच आहे ना होडीला.
हा
होडी कशी जावायला टाइम जाते, मोठी आहे ना होडी.
हां, मोठे.
तंबाखू भेटतेस कसा सगळा जिवंत दिसतो ना.
हां, इकडं नाही, त्या साईडला असेल ना?
हा
त्या साईडला असेल ना? कोलबी जाम उडते आता.
कोलबी जाम आली.
हे बघ.
तुम्ही ढोल
फायनल मित्रांनो आपण वाण्यावर पोचलोय. हा बघा साईडलाच वाणा आहे.
उतर अक्षय,
आम्ही उतरू.
इकडून वरती जा, तिथे ते झाडाला नाही ते बांबूला बघ, ही रशी आहे ना, सोडून.
हां, काय घेऊ? बालदी घेऊ.
गिनी रिस्क नाही काढणार नाही ते.
दादा.
ते बघ, इथं बघूया अक्षय, इथे इथे हे आहे ना, हे पानं हे बघ, इथनं बघत एकदा कोलबी असेल ना.
हां हां हां.
मी असेल तर मग घरी.
दिसते का? मित्रांनो, आज वाहण्यावरून कोलबी जास्त पडले. हे बघा, कोलबी भरपूरच आहे. हे बघा, कोलबी बघा, चांगल्या साईजची कोलबी आहे. बघा मित्रांनो, कोलबीची सर्व मोठी कोलबी आहे. ही बघा किती आहे. मित्रांनो, जर कोलबी जर जास्त असली तर वेटलाला खूप मेहनत आहे. जर दुसरी मच्छी असली तिकडे वेटलाला काय वाटत नाही. तिकडे गेला आहे दादा, पिंट्या दादा गेला आहे, तिकडे बॅटर दिसत असेल, आणि कुम्या दादा गेला. इकडे आता आपण या साईडनं जाणार आहोत. निवटी निवटी.
दिवसाला पडेल.
पोचा. कोळंबी कोळंबी काय खरबे.
अरे.
टोल आहे बघा, टोल छोटावाला. काय बोईट आहे? बोईट. वास कसला आला. खाना पण लावायला लागतं.
चिमणा मिळतं रे. चिमणा सुरुवात नाही झाली चिमणा.
काय आज कोलबी जास्त वाण्यात पडले आणि चांगल्या साईजची कोलबी आहे. सोबत बोयटा पण आहेत ती बघा, पण कमी आहेत बोयटा. बघू तिकडं काय दिसतंय काय. चिमणा चिमणा चिमणा. अजून एक चिमणा, छोटे साईज आहे. इकडं आहे ना, इकडं आहे सगळी बोयटा पडलीत. बोयटा, कोलंबी, चिमणी मिक्स.
चिमणं बघा, बोटाची पण साईज कडक आहे. काय खडप्पाला, खडप्पाला छोटावाला. आणि समोर बघू शकतात म्हणजे जिताडा, आपला रायगडचा टायगर.
तसं नको पकडू रे.
चांगल्या साईजचा आहे. आणि समोर बघू शकता दुसरा एक चांगल्या साईजचा barramundi जिताडा. हा बघा दुसरा जिताडा मित्रांनो, काम 25 बोईट चांगल्या साईजचा. आणि चिंबोडी पण बसलं इथं. काढलं घाम. शिंगर आहेत का नाही? शिंगरच नाही. <laughs> मोठे साईज मोठे कोलबी. तो काय बसला असेल?
बघू शकता.
काय
बसलाय बघ असा.
कुठले?
हिरवा चिंबोडा आहे का?
नाही.
लेंगे आहे.
कुठले? कधीच नाही. कुठले? हो मित्रांनो, कोलबे बघा.
काय नसलं तर बघत ये तिथला तिकडे कसा
झाला आता थोडासा राहिलाय. जेवढे आहे ती मच्छी जास्त कोलबी आहे,
उम्या बघत ये फक्त, नसला काय
चांगल्या साईजची सगळी कोलबी आहे.
गाडीवर मारू. काय नाही ना, तुम्ही त्यांना क्वेश्चन पण काय कर. पाणी फेकलं नाही दवलं.
बोईट बघा कसला कसला आहे बघा. कसला आहे
झाली का बाहेर
कसला आहे पिलसा.
काय नाही भेटला पण त्या काय नाही भेटला नाही रे. मच्छी कोलबी दोन जिताडे भेटले. दाखवतो.
जरा मच्छी दाखवा रे.
ती बघ.
कारपाल भेटली फायनली.
कुठं आहे?
कारपाल आहे.
टायगर प्रॉन्स.
माकोल पण.
नको डोलीचा टाक.
माकल माकल.
टप्पट होत.
आता धुवून दाखवू मच्छी किती आहे ती. जाईल ना.
पहिली जाम बोट अशी मोठी भेटत.
चिल सगळे.
लांब भेटत लांबोलीच. त्याला जेवायला उडवलं.
आम्ही तिकडे गेलेलो ना, असलंच सगळी ते सगळी सर्व हां सर्व असलीच बोलता.
हा, ते डोईलं बिलं मोठं मोठं.
अच्छी मच्छी बघा मित्रांनो, जिताडी दोन भेटली.
जसं अंगू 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 जसं अंगू हा अंगू अंगू त्याचे एवढं खराब घेतले ना.
बघा दोन जिताडी, पिलसा चांगल्या साईजचा आणि कोलंबी तर आज भरपूर आहे. या साईडला पण तिकडे तर
नाही, आपल्या ती डोलीची मच्छी.
फायनली मित्रांनो आपली वाण्याची fishing झालेली आहे कंप्लीट. आता चालू आहे ते म्हणजे घरी. आणि ही बघा मच्छी किती भेटले आपल्याला. ही बघा इकडे भेटले दोन जिताडे आहेत आणि चांगले साईजचे कोलब्या, टायगर प्रॉन्स वगैरे आहेत, पिलशे आहेत. आणि तिकडे त्या साईडला पण आहे बघा, तिकडे पण डोलीची मच्छी आहे. तुम्ही आता काय किती वर्ष या धंद्यात आहेस?
3 वर्ष आले मला.
3 वर्ष झाले. पिंट्या आता तुला किती आले?
मला 15 वर्ष.
15 वर्ष पिंट्या आता या धंद्यात आहे. खूप मेहनत पण आहे मित्रांनो, नुसतीच मच्छी काय महाग नाही, मेहनत आहे खूप. एवढा रात्रीचा यायचा, मच्छर किती खूप लागते. तर आता मित्रांनो चाललोय घरी आणि व्हिडिओ इथंच थांबवतो. जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशा नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.